नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. रात्रीपासून मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली असून सर्व जनजीवन जरी विस्कळीत झालं असेल तरी मुंबईसाठी मात्र एक गुड न्यूज आहे. विशेष म्हणजे मुंबईतील पहिला तलाव आता ओव्हरफ्लो होतानाचं चित्र दिसत आहे. मुंबईतील सध्याच्या पाणी टंचाईला कुठेतरी आळा बसणार असून आता मुंबईतील पहिला तलाव म्हणजेच पवईतील पहिला तलाव हा ओव्हरफ्लो झाला आहे. आज रात्रीपासून पावसाला दमदार सुरुवात झाल्यामुळे मुंबईतील रेल्वे सेवा जरी विस्कळीत झाली असेल तरी जागोजागी पाणी साचलं असून नोकरदारांचे मात्र या ठिकाणी बेहाल झाले आहेत. सध्या हार्बर लाईनची रेल्वे सेवा विस्कळीत झाली असून पवई तलाव भरल्यामुळे मात्र मुंबईकरांसाठी ही गुड न्यूज असल्याचं मानलं जात आहे. आज अधिवेशनाला जाणारे आमदार आणि मंत्री देखील रेल्वे ट्रॅकवरून चालत जात असताना आपणास पाहायला मिळत आहे. रात्रीपासूनच या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असून पहाटेच्या सुमारास नागरिकांची तारेवरची कसरत दिसून आली आहे. आपण पाहतोय की आज त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचा ताफा देखील महापालिकेच्या कंट्रोल रूमकडे निघाला आहे. आता विशेष म्हणजे या कंट्रोल रूममधून मुख्यमंत्री मुंबईवरती आता पाहणी करणार आहेत. त्याचबरोबर कुठे मदत कार्य लागल्यास त्यासाठी देखील मुख्यमंत्री सतर्क असल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आताची ही ब्रेकिंग न्यूज आहे. मुख्यमंत्री कंट्रोल रूमकडे रवाना झाले आहेत. आपण पाहतोय हे दृश्य, मुख्यमंत्री आता कंट्रोल रूमकडे रवाना झाले आहेत.